आईबापासमोर तिचा हात हातामध्ये धरून मला हिच्याशीच लग्न करायचं आहे हे सांगायची हिंमत नसेल ना, तर शरीर सुखासाठी तिला स्पर्श करायची तुमची लायकी नाही, हे ध्यानात असू द्या. कधीकधी माणसाला औषधाची नाही तर जवळच्या व्यक्तीच्या प्रेमाची गरज असते. आयुष्यात माणूस भेटला की जपावा, कारण पुढच्या भेटीत भेटेलच असं नाही. सूर्यास्त इतका सुंदर आहे की जणू तो बाजूला असल्याचा भास होतोय. आयुष्यात चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी नेहमी उशिराच मिळतात. सगळ्यांना सगळं नाही भेटत या जगात. कोणाचं काही तर कोणाचं सगळंच काही राहून जातं. चेहरा ओला केल्यानं डोळ्यातलं पाणी लपत नसतं, फक्त ते बघायला जवळचा माणूस जवळ असावा लागतो. ऑनलाईनच्या जगात माणसाला सत्याची ठेच लागली की माणूस वास्तवतेच्या दुनियेत येऊन पडतो. प्रत्येक प्रश्नाचे सर्वात चांगले उत्तर म्हणजे शांत राहणं. वयानं कोणी कितीही मोठा असू द्या, लहान असू द्या, वास्तवात तोच मोठा असतो ज्याच्या मनात सर्वांसाठी प्रेम, स्नेह व आदर असतो. संकटाचेही दिवस जातील, थोडा संयम ठेवा. आज जे तुम्हाला हसत आहेत तेच उद्या तुमच्या कौतुकाचा सोहळा साजरा करतील. स्वतःच्या दुःखावर हसता यावं एवढं मोठं मन असावं. शिक्षकांच्या हातातून छडी गायब झाली आणि हे जग बेशिस्त झालं, हे एक वास्तव म्हणावं लागेल. कोणाच्याही बोलण्याच्या किंवा लिहिण्याच्या चुका शोधू नका, कारण त्यात शब्दापेक्षा भावना अनमोल असतात. शब्द ठरवता येतात, भावना मात्र ठरवून येत नाहीत. फक्त प्रेमाचं नातं नाही तर प्रत्येक नात्यामधलं प्रेम जपणं गरजेचं आहे. आयुष्यात प्रत्येक ठिकाणी पैसा कामी येत नाही. माणसाचा आधारही अनेक ठिकाणी खूप महत्त्वाचा असतो. प्रत्येक नातं प्रेमाचं नसलं तरी चालेल, पण प्रत्येक नात्यात प्रेम मात्र असायला हवं. जगणं कोणाचं सोपं नसतं. आपण सोडून बाकी सगळ्यांचं चांगलं आहे असं फक्त आपल्यालाच वाटत असतं. प्रेम पवित्र असेल, प्रियशी आणि प्रियकर समजूतदार असतील तर कपाळावरचा स्पर्श ओठांपेक्षा जास्त भावनात्मक असतो. दुसऱ्यांच्या आनंदासाठी आम्ही आमचा आनंद कधी पाहिला नाही तरीसुद्धा लोक तुम्हाला चुकीचं समजतात. समजून घेणारा व्यक्ती आयुष्यातून हरवला की माणूस नको त्या ठिकाणी भावनांचे पसारे मांडून मन हलकं करू लागतो. पाऊस अनेक ठिकाणी एकाच वेळी पडत असला तरी प्रत्येकाचं भिजणं मात्र वेगळं असतं. इतरांच्या मनासारखं वागणं स्त्रीला लहानपणापासूनच शिकवलं जातं. कधी कुणावर जास्त अवलंबून राहू नका, कारण लोक चालता बोलता विश्वासघात करतात.